महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनींना नमस्कार. बांधवांनो, जवळपास बावन्न हजार शिक्षकांच्या मनामध्ये एकच प्रश्न उद्भवतोय, तो म्हणजे या महिन्याचा होणारा पगार हा वाढीव वीस टक्के नीच होईल का बांधवांनो रेग्युलरचा पगार होईल? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की नक्कीच दिवाळीचा पगार हा बांधवांनो आपला वाढीव वीस टक्क्यानेच होणार, कारण यासाठी आपले जे कर्तव्यदक्ष शिक्षक आमदार आहेत आणि आणखीन दोन माजी शिक्षक आमदार आहे यांनी जीवाची बाजी लावली बांधवांनो, वेळप्रसंगी आक्रमक झाले म्हणून बांधवांनो हा पगार होणार आहे. नाही तर गेले दोन महिने झाले बांधवांनो की शिक्षण खात्याच्या उपसचिवाच्या टेबलावर आपली फाईल धूळ खाऊन पडलेली होती. जर का हरहुन्नरी आमची जालन्याची टीम जर मंत्रालयामध्ये गेली नसती, आव्हान केलं नसतं आमदारांना, तर बांधवांनो नक्कीच हा पगार मिळालाच नसता. बऱ्याच जणांनी तर आशाच सोडून दिलेली होती. परंतु जर आपण आक्रमक झालो, आपण योग्य पाठपुरावा केला तर नक्कीच बांधवांनो यश मिळतं. मग ही नेमकी काय स्टोरी आहे, काय घडलंय आणि खरंच बांधवांनो आज दहा तारीख आहे, मग आज किंवा उद्यापर्यंत हा पगार खालच्या स्तरापर्यंत येईल का हे आपण सविस्तर पाहण्यासाठी हे लाईक करा, शेअर करा आणि आपल्या इतर बांधवांपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ आवर्जून जाऊ द्या. तर ज्यावेळेस आपण आव्हान केलं होतं, जर का अठरा तारखेपर्यंत आमच्या खात्यात वाढीव टप्प्याचा पगार जर दिवाळीच्या आत नाही मिळाला तर आम्ही महाराष्ट्रातल्या सर्व सातही शिक्षक आणि पदवीधर आमदारांच्या दारात शिमगा आंदोलन करू. तर या आव्हानाला बांधवांनो प्रतिसाद देऊन आदरणीय ज्ञानेश्वर म्हात्रे सर असतील, विक्रम काळे सर असतील, देशपांडे सर असतील, सावंत साहेब असतील आणि योगायोगाने दराडे साहेबसुद्धा शिक्षण मंत्र्याच्या दालनात आले होते. तर ह्या सर्वच आमदारांना मी सलाम करतो, कारण यांच्याच प्रयत्नामुळे बांधवांनो आपली दिवाळी ही आनंदात जाणार आहे. त्यामुळे आवर्जून तुम्हाला यांच्याविषयी जर आदर असेल तर यांना मेसेज करा आवर्जून की साहेब धन्यवाद, असंच आमच्या पाठीशी राहा, कारण आपल्याला तर काही अधिकारी किंमत देत नाही आहे. पण जर लढवय्या आमदार आपल्यासोबत असेल तर बांधवांनो नक्कीच कुठलंही मोठं संकट येऊ द्या ते आपण पार करू. यामध्ये जामनिक सर आहे, खंडे सर आहे, शेळके सर आहे, काका आहे आणि जामनिक सरांचे इतर दोन मित्रसुद्धा पाठपुराव्यासाठी होते. त्याचबरोबर आमच्या जालन्यातले शंकर शेरे सर असतील, आपले म्हस्के सरही नंतर आले होते. त्यानंतर बघा राजे भोसले सर आहे, इतरही जे काही मंडळी या पाठपुराव्यामध्ये होते. सर्वात प्रथम ज्यावेळेस पाठपुराव्याला सुरुवात केली तर उपसचिव आपले यांना आवर्जून म्हात्रे सरांनी विनंती केली की सर तुम्ही फाईल पाठवली आहे का वाढीव टप्प्याची? तर त्यावेळेस उपसचिव साहेब म्हणाले हो मी पाठवली, माझ्याकडे काहीच नाही आहे. मग आम्ही आनंदित होऊन बांधवांनो कोणाकडे गेलो, शिक्षण मंत्री महोदयाकडे गेलो, सोबत आपले तुकारामजी शिंदे साहेबसुद्धा होते, त्यांचेही आभार. मग त्यावेळेस आम्ही आवर्जून शिक्षण मंत्र्यांना म्हणालो की साहेब काही जिल्ह्यांचा पगार झाला आहे परंतु काही जिल्ह्यात अजूनही पत्रही नाही आणि खरंच हा पगार दिवाळीच्या आत व्हायला पाहिजे. तर त्यावेळेस शिक्षण मंत्र्यांना तर आश्चर्य वाटलं, मी बोललोय, कॅबिनेट डिसिजन झालंय, मग पगार का होत नाहीये? तर ते म्हणाले की मी नक्कीच काय करतोय, आदेश देतोय की दिवाळीच्या आत पगार होऊन जाईल. मग आम्ही पुन्हा परत बांधवांनो मंत्रालयातील इतर जे काही सचिव असतात किंवा अर्थ विभागात असतात पाठपुराव्याला गेलो. त्यावेळेस मग या ठिकाणी आपले देशपांडे साहेब होते, सावंत साहेब होते आणि यांनी पाठपुरावा केल्यानंतर निदर्शनात आलं की शिक्षण विभागाने फाईल अर्थ विभागाकडे पाठवलीच नाही. किती तारखेला पाठवली नाही बांधवांनो? सात तारखेला संध्याकाळी चार वाजेपर्यंत फाईल कुठं होती ही बांधवांनो? या ठिकाणी शिक्षण विभागातच होती, ती अर्थ विभागाकडे गेलीच नाही. मग मात्र या ठिकाणी ज्ञानेश्वर म्हात्रे सरांना खूप काय आला, राग आला आणि त्यांनी परत सावंत साहेबांच्या कॅबिनमध्ये जाऊन त्यांना जबाब विचारला की गेले दोन महिने झाले तुमच्या टेबलावर फाईल काय करतीये? मग त्यावेळेस त्यांच्यामध्ये वाद झाला आणि पुढची हकीकत ही मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलीच. मग त्यानंतर बांधवांनो हे तिघही आमदार बांधवांनो या ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे गेले की त्यांना सांगितलंय साहेब कॅबिनेट डिसिजन झालेली आहे, सगळ्या महाराष्ट्रात शिक्षकांना आनंद वाटलाय, परंतु हे अधिकारी वर्ग त्यांच्याकडे फाईल दाबून ठेवल्यामुळे सरकारचं आणि तुमचं नाव खराब होतंय. तर त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी आवर्जून बांधून तुम्ही बघता हे देशपांडे साहेब आहे, हे सावंत साहेब आहे, हे आपले ज्ञानेश्वर म्हात्रे सर आहे. तर हे बांधवांनी इथं अशी फिडिंग इथं लाभलेली होती. दुसरी फिडिंग सन्मान्य मराठवाड्याचे लाडके आमदार विक्रम काळे साहेब आम्ही अर्थमंत्र्यांकडे घेऊन गेलेलो होतो. तुम्ही बघू शकता स्वतः मी आमचे एखंडे सरांनी आग्रह केला विक्रम काळे साहेबांना की आपल्याला अजितदादाला भेटायचं आहे आणि अजितदादांनी लगेच म्हटलं पाहिजे. आम्ही तिथं व्हिडिओही करण्याचा प्रयत्न केला परंतु काय असतं प्रोटोकॉल असतात मंत्र्यांचे, आम्हाला ते त्यांनी थांबवलं. तर यांचेसुद्धा आभार मानावे लागतील. मी आवर्जून यांच्यावर कधी कधी रागवतो, टीका करतो, कारण आपला हक्काचा माणूस आहे. आम्ही गेले पंचवीस वर्ष झाले बांधवांनो डोळे झाकून आमदार महोदयांना निवडून देतो. मग आपलं काम आहे ना, आपल्या आपल्या माणसाला आपण रागवतच असतो आणि ते शांत संयमी आहे, ते ते त्यांना राग येत नाही इतर लोकांसारखा, चांगला माणूस आहे, बोलणे खातो परंतु कामही करतो. तर त्यांनी आवर्जून सांगितलंय की दादा हे शिक्षकांचा पगार करावा लागेल. दादा तर म्हणले अरे झालं की एकदा कॅबिनेट डिसिजन झालंय, सगळं झालंय ना, काय राहिलंय, तीनदा तीनदा कशाला येता माझ्याकडे. तर मग त्यांनी आवर्जून अर्थ विभागाच्या सचिवांना फोन केला की ही फाईल आल्यानंतर कुठलीही तक्रार न करता पगार हा दिवाळीच्या आत शिक्षकांचा झाला पाहिजे. मग असं ये दादांचंही अभिनंदन, सगळ्यांचं अभिनंदन. मग परत आम्ही बांधून कोणाकडे गेलो, एकनाथ शिंदे साहेबांकडे गेलो. त्यांनाही सांगितलं की तुमच्या कार्यकाळात हा पगार झाला होता, त्यानंतर जी आर बदलला, परत जी आर निघाला, तरीसुद्धा हा पगार होत नाही. त्यांना खूप राग आला. मग त्यांनी त्यांच्या शिवसेनेच्या स्टाईलमध्ये जे काही बांधवांनो, जे काही वरिष्ठ अधिकारी असेल, सचिव, मुख्य सचिव, त्यांना सांगितलंय की तुमचे खालचे जे अधिकारी आहे, कोण शिक्षण उपसचिव, त्यांना व्यवस्थित समजून सांगा, नाही तर येणाऱ्या काळामध्ये अधिवेशनामध्ये आम्ही आवर्जून काय करू. शिवसेनेच्या स्टाईलने त्यांनी सांगितलं. मी असे शब्द बोलणं इथं योग्य नाही आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचे म्हणजे त्यांनी खडी खोटी सुनावली आणि बांधवांना आपल्या फाईलचा वेग अचानक हजार पटीने काय झाला, वाढला. फक्त काल तिथं कोणी पाठपुरावा करायला नव्हतं म्हणून बांधवांनो तो भाग राहिला, नाही तर आतापर्यंत तो भाग संपला असता, आजच जी आर आपला निघाला असता. तर आज माझं आदरणीय म्हात्रे सरांबरोबर बोलणं झालंय, देशपांडे सरांबरोबरही बोलणं झालंय की ते म्हणाले घाबरू नका, तुम्ही मॅसेज द्या की आज किंवा जास्तीत जास्त चोवीस तासाच्या आत बांधवांनो आपला निधी हा खालच्या स्तरावर येईल आणि आपला पगार हा नक्कीच बांधवांनो की दिवाळीच्या अगोदरच होईल, त्यात काही शंका नाही आहे. त्यामुळं मला आवर्जून सांगायचं आहे की शिक्षक संघटना ह्या वेळोवेळी आक्रमक झाल्याच पाहिजे. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्याशी विनाकारण नात्याचे संधान बांधू नका, त्याचं काही हुजरेगिरी करू नका, कारण नाही मग संघटनाच कशाला चालवायच्या. नाहीतर वीस वर्ष आपल्यावरती असाच अन्याय झाला आहे. त्या अगोदरच जर का ज्ञानेश्वर म्हात्रे सरांसारखा जर आमदार आपल्या पाठीशी असता तर बांधवांनो आपल्याला हे एवढे वीस वर्ष अपयश आलंच नसतं. ते म्हणतात ना, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा. मी का म्हात्रे सरांचं नाव घेतो बांधवांनो, तो माणूस आपल्या बरोबर सातत्याने त्यांनी आझाद मैदानावरती शिक्षक आमदार नसतानाही त्यांनी मदत केलेली आहे. मी ज्यावेळेस मुंबईला पहिल्यांदा गेलो होतो तर मी माझा आपला स्वभावच आक्रमक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आपण राहतो आणि आपण हक्काचा पगार मागतोय आणि आपण काय चुकीचं करतोय म्हणून. तर त्यावेळेस आमच्याकडे असंच काय केलं होतं, शिक्षण विभागाने दुर्लक्ष केलं, आम्ही डायरेक्ट भीक मागू आंदोलन केलं होतं. तर आम्हाला उचलून घेऊन गेले ते पोलीस स्टेशनला, मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनला. तर माझ्या कोणी ओळखीचं नव्हतं, हे नेमके ओळखीचे होते, हे धावत तिथं आले सोडायला. म्हणजे आमदार असा असला पाहिजे. त्यावेळेस विक्रम काळे साहेबांनाही फोन केला होता, नंतर तेही आलते, त्यात काही शंका नाही, परंतु आवर्जून पाहिजे. काळे साहेबांचंही मनापासून मी आज मला अभिमान वाटला ज्यावेळेस आमच्या छोट्यासारख्या आमच्या शिक्षकांच्या हाकेला मान देऊन तुम्ही मुंबईपर्यंत आले, इतर तुमचे कामं बाजूला ठेवून तुम्ही अजितदादांना पहिले या शिक्षकांचा पगार करा असे म्हणले, हे मी माझ्या डोळ्यांनी ऐकलंय ना. मी माणूस कसा आहे, जे सत्य आहे ते सत्य, मी कोणाच्या बापालाही घाबरत नाही, कारण आपण क्लिअर आहे ना, आपण काही कोणाचे पैसे घेतलेले नाही, कोणाला लुबाडलेलं नाही, काही नाही. जे सत्य आहे ते सत्य आहे.
स्वतःच्यावर होणाऱ्या अन्यायासाठी मी काय करतो, पुढे येतो. मला काही नेता व्हायचं नाही आणि काही नाही व्हायचं. आलं का लक्षात? मी काही संघटना नाही, काहीच नाही. फक्त आपलं काम काय असतं, जर आपल्यावर अन्याय झाला, जर आपणच दूर करू शकलो नाही तर आपण काय भगतसिंग आणि शिवाजी महाराज शिकवायचा. त्यामुळे जर आपल्याला ते शिकवतो आपण वर्गामध्ये तर तसं आपण स्वतः वागलं पाहिजे. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं, वेळोवेळी संघटित राहा आणि सोशल मीडियाची ताकद ओळखा. त्या दिवशी जर आपण हा व्हिडिओ करून जर असं आव्हान केलं नसतं की येणाऱ्या दिवाळीमध्ये आम्ही तुमच्या घरासमोर या ठिकाणी शिमगा आंदोलन करणार आहे, तर मी पैन देऊन सांगतो की एवढं मोठं वातावरण वाढलंच नसतं. त्यामुळं वेळोवेळी आक्रमक व्हावंच लागत असतं. त्यामुळं तुम्ही योग्य वेळी आक्रमक व्हा. कारण एक दहावीला एक खूप छान सुभाषित आहे पहा, काले मृदयो भवती काले भवती दारुणः स साध्या परम श्रेया विज्ञान चाप्यत तिष्ठती. याचा सरळ सरळ अर्थ आहे, जो व्यक्ती योग्य वेळी कठीण होतो किंवा योग्य वेळी मऊ होतो तोच व्यक्ती यशस्वी होत असतो. तुम्ही पानचेटवाणी नुसती हुजरेगिरी केली ना तर आता तो वीस वर्ष झालेले, आणखीनही पुढचे टप्पे यायला वेळ बाकी आहे. मी नेहमी जामनिक सरला, एखंडे सरला सांगत असतो, अहो तुमचा आणखीन वीसच टप्प्याचा पगार आहे, तुम्ही आक्रमकतेने संघटन बांधा, चांगले हर हुन्नरी लोक सोबत घ्या, कारण इथून पुढचे आणखीन चार पाच टप्पे तुम्हाला मिळवायचे. आम्ही ऐंशीपर्यंत गेलेलो आहे. त्रुटीवाल्यांना मला सुद्धा सांगायचं, तुम्ही उगा याच्या त्याच्या नादाला लागू नका. तुम्ही जर हे बाकीचे जे कुटाने करण्यापेक्षा जर आझाद मैदानावर जर जाऊन बसले, तुमचा जर का खरंच टप्पा वाढ तुमचा हुकलाय तर तुम्ही का शाळा चालू ठेवताय? जा ना तिथं बसा ना बांधवांनो आझाद मैदानात, तुमच्यावर अन्याय झाला तर. पण तुमचं वेगळंच आहे, तुम्ही काय करता, शॉर्टकट सापडिता. शॉर्टकटनी कधी यश मिळत नसतं, कष्टच करावे लागते, आक्रमकच व्हावं लागतं. आणि तुम्ही काय करता मग, कमेंट करता की हो काही आमदारांनी काही शिक्षकांनी काय केलंय, आमचा टप्पा हरवला. आम्ही कायला हरवू तुमचा टप्पा, आम्हाला काय करायचंय? अरे उलट त्रुटीसाठी माझ्यावर केस झालेली बांधवनो एकदा. हो, त्यामुळे मला आवर्जून सांगायचंय की एकत्र या आणि तुम्ही आक्रमक झाल्याशिवाय तुमचा पुढचा टप्पाही भेटणार नाही. आलं लक्षामध्ये? त्यामुळं आक्रमकच झालं पाहिजे आपल्या प्रश्नांसाठी. शॉर्टकट मार्गांचा वापर केला तर अपयश येणार म्हणजे येणार. एवढं बोलून थांबतो आणि शेवटचं सांगतो, नींद चैन की जागो तुम, युद्ध का मैदान छोड़कर मत भागो तुम, कुछ किए बिना जय जयकार नहीं होती भाई, कोशिश करने वाले की हार नहीं होती, हार नहीं होती. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त शेवटी जाता जाता पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा. कशासाठी? फक्त पगारासाठी, हक्काच्या, नेतेगिरीसाठी नाही, फक्त हक्काच्या पगारासाठी पाठीवर हात ठेवून लढ म्हणा. जय हिंद, जय महाराष्ट्र.